मिस्टर संभाजी भोसले, बच्चू कडू, राजू शेट्टी हे वात विझलेले तोटे. लक्ष्मण हाके यांची तिसऱ्या आघाडीच्या नेत्यांवर जरांगे यांच्या भेटीवरून वीरा हॉस्पिटल इथं टीका. संभाजी भोसले आणि जरांगे एकमेकांना मोठे करणार नाहीत-हाके. जरांगे यांना नवीन गादी तयार करायची आहे-हाके. जरांगे निवडणूक लढवणार नाहीत-हाके. सहा ते सात जिल्ह्यात एकच कार्ड चालेल नवे पर्व ओबीसी सर्व. मिस्टर संभाजी भोसले, बच्चू कडू, राजू शेट्टी हे वात विझलेले तोटे आहेत अशी टीका लक्ष्मण हाके यांनी केली आहे. तिसऱ्या आघाडीच्या नेत्यांनी दवाखान्यात जाऊन जरांगे यांची भेट घेतली. या भेटीवरून हाके यांनी आज दिनांक सत्तावीस रोजी शुक्रवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास वीरा हॉस्पिटल जालना येथील जोरदार हल्ला चढवलाय. संभाजी भोसले आणि जरांगे एकमेकांना मोठे करणार नाहीत. जरांगे तिसऱ्या आघाडीसोबत जाणार नाहीत. जरांगे यांना नवीन गादी तयार करायची आहे अशी कोपरखळीही हाके यांनी मारली आहे. जर जरांगे निवडणूक लढवणार नाहीत अशी टीकाही त्यांनी केली आहे. सहा ते सात जिल्ह्यात नवे पर्व ओबीसी सर्व हे एकच कार्ड चालेल असा विश्वास हाके यांनी व्यक्त केला आहे.
हे बघा, राजू शेट्टी असतील किंवा मिस्टर संभाजी भोसले असतील किंवा कोण चटप धोंडगे, अजून कोण बच्चू कडू, हे सगळे वाया गेलेले वात इजलेले तोटे आहेत. कारण बच्चू कडूंना कधी काळी या महाराष्ट्रामध्ये एक वेगळा आंदोलक म्हणून पाहिलं जायचं. त्यांच्यातला आंदोलक, त्यांच्यातला येरा कधीच संपलेला आहे. बच्चू कडूंनी जर उद्धव साहेबांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला असता तर बच्चू कडूची ती अकाउंटेबिलिटी, ती एरा तो टिकले असते. परंतु बच्चू कडू संपलेले आहेत कधीच. बच्चू कडू सत्तेच्या बाजूने राहिलेले आहेत. बच्चू कडूंना ना कॅरेक्टर आहे, ना अजेंडा आहे, ना धोरण आहे. त्यामुळे बच्चू कडू असो किंवा राजू शेट्टी असो, राजू शेट्टी मिस्टर संभाजी भोसलेंच्या बरोबर गेल्यानं राजू शेट्टींना हातकणंगले मतदारसंघात किंवा त्यांच्या शिरोळमध्ये आम्ही ओबीसी बांधव पर्टिक्युलरली जास्त संख्येत असणाऱ्या धनगर बांधव शिरोळमध्ये राजू शेट्टींना मतदान करेल का, जो कधी काळी राजू शेट्टींचा असेट होता आणि मिस्टर संभाजी भोसलेंनी पाठिंबा दिला म्हणून मराठा बांधव तिथल्या जैन कम्युनिटीचं नेतृत्व स्वीकारेल का? हे विळ्या भोपळ्याचं शक्य आहे. त्यामुळे राजू शेट्टी उतार वयामध्ये थोडस सबुरीनं चला, उगाच काहीतरी कोणाच्या तरी गळ्यात माळा घालायच्या भानगडीत पडू नका. निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, थोडस सावधतेने तुम्ही पावलं टाकावीत असा मी एक आमचे ज्येष्ठ किंवा एक चळवळीतला एक ऊसतो ऊस ऊस आणि ऊस दरावर एक चांगलं काम करणारा, दिशा देणारा एक कार्यकर्ता म्हणून राजू शेट्टींकडे पाहिलं जातं. परंतु अशा वागण्यानं राजू शेट्टी उरली सुरली पद संपून जाईल तुमची.
अं, संभाजीराजे ज्या वेळेला आंतरवाली
ओके का सगळं?
हम्म.
आज रोजी महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचे प्रश्न, सामाजिक न्यायाचे प्रश्न तसेच पेंडिंग असताना यांच्या भावना न समजता महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्ष आणि पार्ट्यांना एकच पडलेलं आहे की निवडणुका, निवडणुकीचे उमेदवार कोणाबरोबर लढायच्या, कारण महाराष्ट्राच्या पक्षांची एवढी सरमिसळ झालेली आहे, कोण कोणाच्या पायात पाय घालतंय आणि कोण कोणाच्या हातात हात घालतंय. महाराष्ट्राची जनता एकदम संभ्रमावस्थेत आहे आणि सामान्य माणूस मात्र प्रचंड संभ्रमावस्थेत आहे. कुठल्या पक्षाला कोणाबरोबरही युती करू द्या आणि कुणी कुठे कितीही काहीही ताकद लावू द्या, आमच्या सहा ते सात जिल्ह्यामध्ये निवडणुका ह्या पक्ष, पार्टी, संघटना या धोरणावर होणार नाहीत. तर या सहा सात जिल्ह्यामध्ये नांदेड, परभणी, Jalna, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर या सहा सात जिल्ह्यामध्ये निवडणुका होतील. त्या फक्त O B C versus Maratha, O B C हे सामाजिक न्याय हक्कासाठी, ओबीसी हे आपल्या हक्क अधिकारांसाठी, ओबीसी हे आपल्या भविष्यातील अस्तित्वासाठी, स्वाभिमानासाठी या निवडणुका लढतील आणि सर्व गावगाड्यातल्या समाज व्यवस्थेमधल्या शोषित, वंचित, पीडित सर्व ओबीसी एकत्रित येऊन या प्रस्थापित घराण्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढतील. त्यामुळं मराठवाड्यामध्ये किंवा मी आता बोललेल्या सहा सात जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त एकच कार्ड चालेल, नवे पर्व ओबीसी सर्व.